मिरज ग्रामीणमधे आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांची पूर्तता. मल्लेवाडी येथील 88 लाख रुपयांच्या कामांचा सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून शुक्रवारी मल्लेवाडी येथील नागरी सुविधा DPC 2515 आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 88 लाख रुपयांच्या 5 विकास कामांचा शुभारंभ माननीय सुशांतदादा खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. याच गावातील अन्य 2 कामासाठीच 77 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. मल्लेवाडी गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचन पूर्तता केली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचे वातावरण आहे. यावेळी युवा नेते रविकांत साळुंके, विनायक पाटील, तानाजी पाटील, वर्षा भोसले, वनिता शिंदे, महादेवी चव्हाण, रामचंद्र भंडारे, सुखदेव शिंदे, अभि गौराजे, मयूर नायकवडी, वसंतराव शिंदे, राजू माने, अमोल शिंदे, सुनील पाटील, रमेश चाळके यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Artharajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.